Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, हा गुरुवारचाच व्लॉग आहे बरं का, टाकायला थोडासा उशीर झाला. तर तुम्हाला मी अशी टॉवेल वगैरे गुंडाळून दिसत असेल येड्या पगीगत, पण झालं काय, गुरुवारचं मी सगळं अगोदर काम आवरलं, साफसफाई, देवपूजा वगैरे, आणि त्यानंतर मग किचनमध्ये आले. तर मी कपडे वगैरे घातलेले होते कामावर जाण्यासाठी आणि मग फक्त मला खिचडीच करायची होती, त्यामुळे म्हटलं डाग वगैरे लागेल त्या कपड्यांना, म्हणून मग टॉवेल गुंडाळला. म्हटलं मला खूप घाण सवय, मी स्वयंपाक करताना ना हात कुठंही कपड्यांना पुसते आणि खूप माझे कपडे खराब होते, त्यामुळं मग मी टॉवेल गुंडाळलेलं. म्हटलं एखादा डाग लागला तरी टॉवेलला लागेल चुकून माकून, नाहीतर ड्रेस त्यातून व्हाईट होता, त्यामुळे म्हटलं खराब होईल, म्हणून मग तसा टॉवेल गुंडाळलेल. आता तुमच्या सर्वांना तर माहीतच होतं की माझं लक्ष्मी व्रत चाललेलं होतं, मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि हे व्रत मी आठवीपासून करते. पण झालं काय तर माझ्याच मूर्खपणामुळे माझं हे व्रत मोडलेलं होतं बरं का. तर पहिले दोन गुरुवार तर मी खूप छान केले, मनोभावे पूजा वगैरे, देवीची पूजा मांडली. पण तिसऱ्या गुरुवारी माझं व्रत मोडलं. तर ते कसं, तिसऱ्या गुरुवारी होतं एकोणीस डिसेंबर आणि मी बाहेर गेले, त्यामुळे पूजा वगैरे मांडली नव्हती. पण माझं असं होतं की ठीक आहे, पूजा जरी नाही मांडली आपण तरी आपण उपवास करूया. पण बाहेर होते त्यामुळे आणि श्वेताने सर्वांनीच खूप फोर्स केला, आम्ही खातोय काय बड्डे दिवशी उपवास करते, हे त्या अशा गोष्टी झाल्या. त्यामुळे मग मी पण उपवास मोडला आणि मी बाहेरचं खाल्लेलं होतं त्या दिवशी. असं वाटलं की ठीक आहे, आपण पुढच्या गुरुवारपासून करूया ते व्रत कंटिन्यू आणि एक गुरुवार एक्स्ट्रा धरूया, असं चाललेलं माझं. पण आत्ताचा जो गुरुवार होऊन गेला, ज्या दिवशी ग्रहण होतं त्या पण दिवशी माझं व्रत मी मांडलेलं नाही आहे, फक्त उपवास केला, व्रत मांडलंच नाही. म्हणजे माझा मूड पण नव्हता, असं वाटत होतं की आपण एक गुरुवार ऑलरेडी मोडला आहे, त्यामुळे माझी इच्छाच होत नव्हती आतून की बाबा आपण मांडलं पाहिजे. म्हटलं आता पुढल्या येणाऱ्या पुढल्या वर्षापासूनच करावं परत मी कंटिन्यू व्रत. म्हटलं आता नकोच, इच्छाच होत नव्हती माझी, कारण ते मी एक मूर्खपणागत चूक केली, थोड्यासाठी उपवास मोडला मी आणि व्रत मोडलं माझं. त्यामुळे माझ्या आतून इच्छाच होत नव्हती, मला ते योग्य पण वाटत नव्हतं आता मधूनच परत मी ते चालू करायचं. त्यामुळे म्हटलं आता पुढल्या वर्षीपासून परत मी कंटिन्यू करावं. माझं असं एकदा पण झालेलं, मी फक्त उपवास केलेल, म्हणजे त्या वर्षी मी व्रतच मांडले नव्हतं, मी बाहेर होते, अकॅडमीमध्ये होते. मग तेव्हा काय असं उपवास पण करणं आम्हाला सर अलाउड देत नव्हतं करून, कारण ग्राउंड वगैरे करायला लागायचं, त्यामुळे खा खाणं भागच होतं आम्हाला, त्यामुळं मग उपवास वगैरे नव्हतेच करून देत. मग त्या वर्षी माझं बघा व्रत मांडलं नव्हतं मी, पण मी नंतर परत मी कंटिन्यू केलं पुढल्या वर्षीपासून. तर आता पण मला असंच वाटतं की आता पुढल्या वर्षीपासून मी हे व्रत कंटिन्यू करावं. आणि तसं तर हे व्रत पुढल्या महिन्यात जरी केलं ना, तुम्हाला काही अडचण असेल तरीसुद्धा चालतं.
किंवा वर्षभरात कुठल्याही महिन्यात तुम्ही केलं तरीसुद्धा चालतं किंवा वर्षभर अख्खं धरलं तरीसुद्धा चालतं. पण मी माझ्या मूर्खपणामुळे हे व्रत मोडलेलं होतं. आणि आमच्या सासूबाईंनी सुद्धा आहे ना हे व्रत दुसऱ्याच दिवशी दुसऱ्या गुरुवारीच उद्यापन केलं. पहिला गुरुवार धरला आणि दुसऱ्या गुरुवारी त्यांनी उद्यापन केलं. का तर त्यांचा तिसरा गुरुवार धरत नाहीत बोलले ते, उद्यापन नाही करावं. आणि चौथ्या गुरुवारी त्यांची एकादस होती, त्यामुळे त्यांनी दुसऱ्याच गुरुवारी उद्यापन केलं. पण मला तरी ते बरोबर नाही वाटलं, कारण दोन गुरुवार बरोबर नाही वाटत. त्यांची एकादस होती तर तुम्ही एकादशी दिवशी फक्त उपवास केला आणि पूजा मांडली तरीसुद्धा चालते. आणि तुम्ही तिथून येणारा दुसऱ्या गुरुवारी जरी ते व्रत मांडलं आणि उद्यापन केलं तरीसुद्धा चालतं. महिन्यातले चार गुरुवार असतील आणि एखाद्या गुरुवारी एकादस आली तर तुम्ही तो गुरुवार सोडून त्याचा पुढल्या गुरुवारी हे व्रत केलं तर चांगलंच. दोन गुरुवार ते बरोबर नाही वाटत. पण मला पण माहीत नव्हतं त्या उद्यापन करणार आहेत ती, त्यांनी केल्यानंतरनी मला सांगितलं. तर पण तुमचं कोणाचं असेल तर तुम्ही हे लक्षात ठेवा कायमच, जर एकादस वगैरे दोन उपवास फक्त एका दिवशी करू नका. त्याच्या येणाऱ्या पुढल्या गुरुवारपासून जर हे व्रत तुम्ही केलं तरीसुद्धा चालतंय. व्रत मनोभावे करणं महत्त्वाचं असतं. बाकीचं मला काही सांगतं जास्त नॉलेज नाही आहे याबद्दल, पण एवढं मी पण ऐकलेलंच आहे. फक्त दोन उपवास एका दिवशी करायचे नाहीत. पण गुरुवारचे मार्गशीर्ष महिन्यातले चारही गुरुवार आणि एखादा पाचवा गुरुवार जरी पुढच्या महिन्यात गेला तरीसुद्धा चालतं, मासिक पाळीत वगैरे. त्यामुळे तुम्ही असा लोड घेऊ नका की एखादा गुरुवार वाढतोय किंवा पुढच्या महिन्यात जातंय आपलं व्रत, तर गेलं तर जाऊ द्यात, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. मनोभावे करणं गरजेचं असतं. आणि मी पण मूर्खपणा हा केला, जो की मला प मलाच माझी लाज वाटते ह्या गोष्टीची की मी व्रत का मोडलं म्हणून, एका एका दिवसासाठी बड्डे होता त्या दिवशी. पण इथून पुढे तरी ती चूक न करण्याचा प्रयत्न करीन मी. हा ना, मलाच भारी असं खूप असं वाटलं की बाबा की मी का मोडलं ते व्रत थोड्या थोड्या दिवसासाठी, कारण मी खूप दुपारनंतरनी खाल्लं, त्यामुळे मला असं वाटलेलं आणि माझी पूजा पण मांडली नव्हती, त्यामुळं ना नंतरनी माझी इच्छाच गेली. आणि मला ना असं देव देवाचं कुठलीही गोष्ट ना इच्छा असेल तरच करू वाटतं, नाहीतर मग नको वाटतं. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.